नमस्कार मंडळी, स्वादशास्त्र रेसिपीला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकनचं बटन दाबायचं. आज आपण चटपटीत कुरवडीची भाजी ही रेसिपी घेऊन आलो आहोत. करायला एकदम सोपी, पण मुलांना खूप आवडते. त्यासाठी आपण साहित्य घेतले कुरवडी, कांदा, टॉमॅटो, कोथिंबीर आणि मसाला, काळा मसाला आणि शेजवान मसाला. अशा प्रकारे बघा आपण कुरवडी घेतली आहे आणि 2-3 पाण्याने ती स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपण ती अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकलं, जिरे टाकले आणि कांदा व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. खूप सुंदर लागते भाजी, अशा प्रकारे करून बघा. मुलांना तर खूप आवडेल, पण घरातील मंडळींना पण खूप आवडेल. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकलाय, व्यवस्थित तो परतून घ्यायचा आहे म्हणजे त्याची चव लागेल. त्यानंतर लसूण चिरून टाकलं आहे आपण, त्याने पण खूप सुंदर चव लागते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आलं लसूणची पेस्ट पण टाकू शकता, पण मला असंच लसूण आवडतो म्हणून मी असं लसणाची त्याला फोडणी दिली आहे. खूप सुंदर लागते भाजी, अशा प्रकारे करून बघा. <clears throat> त्यानंतर कोथिंबीर टाकणार आहोत आपण. टॉमॅटो जो बारीक चिरून घेतला आहे आणि व्यवस्थित त्याला परतून घेणार आहोत. आमच्या घरात तर सर्वांना खूप आवडते कुरवडीची भाजी. भाजी काही नसली तर मस्त ही भाजी केली ना तर दुसरं काही करायची आवश्यकता लागत नाही, कारण ही सर्वजण आवडीने खूप खातात. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघू शकता. त्यानंतर आपण हळद टाकली आहे आणि लाल मसाला आणि काळा मसाला, लाल तिखट आणि काळं तिखट टाकलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे म्हणजे त्याची चव सगळीकडे व्यवस्थित लागेल. दुसरं काही टाकायची आवश्यकता नाही. त्यानंतर आपण जी कुरवडी भिजवून घेतली होती ती टाकणार आहोत. सर्वप्रथम आपण चवीप्रमाणे मीठ टाकले, पाणी नितळून घेतले आणि जी भिजवलेली कुरवडी आहे ती आपण त्यामध्ये टाकणार आहोत. बघा अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर लागते भाजी, मुलांना तर खूप आवडते, पण तुम्ही अशा प्रकारे वेगळी करून बघा. खूप चटपटीत अशी भाजी होते. त्यासाठी आपण शेजवान मसाला म्हणजे जो आपण भातामध्ये मसाला टाकतो शेजवान राईस, तो मसाला आपण थोडासा टाकला आहे आणि थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे ओलेपणा येण्यासाठी आणि हलवून घ्यायचं आहे. एवढी भन्नाट चव लागते ना, तर बघा न खाणारेसुद्धा आवडीने खातील. असं शक्यतो होत नाही की कोणाला कुरवडीची भाजी आवडत नाही, पण अशा प्रकारे करून बघा, खूप आवडेल. तुमची भाजी केलेली ती पण संपून जाईल. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनचं बटन दाबायचे म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. अशा प्रकारे हलवून घ्यायचे.
खूप सुंदर लागते. बघा किती सुटसुटीत झाली आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही पाणी पण त्यामध्ये थोडंसं ओतू शकता, जास्त प्रमाणात जर तुम्हाला ओलसरपणा हवा असेल. पण आमच्यामध्ये अशीच सुकी आवडते म्हणून आम्ही अशा प्रकारे करतो. त्यानंतर आपण थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. त्याने पण दाताखाली असा कूट लागला ना की खूप सुंदर चव लागते. आणि व्यवस्थित आपण सर्व हलवून घेणार आहोत. सर्वांच्या आवडीचा पदार्थ, शक्यतो मुलांना तर खूप आवडते कुरवडी, कुरवडीची भाजी. मॅगीप्रमाणे दिसते की नाही? मग तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मॅगी मसाला पण टाकू शकता, त्याने पण सुंदर चव लागते. मग अशा प्रकारे आपण करून घेतलं आहे आणि मोठा गॅस करून आपण कोरडी करून घेणार आहोत, म्हणजे पूर्ण सुकी होणारी भाजी. आमच्यामध्ये अशीच आवडते. बघा किती सुंदर झाली, सुटसुटीत अशी आणि चवीला पण भन्नाट अशी रेसिपी झाली आहे. त्यानंतर वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकत आहोत आणि हलवून घ्यायचं आहे. बघा तयार झाली कुरवडीची भाजी, खूप सुंदर होते. अशा प्रकारे करून बघा. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.